नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत सात हजार जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांना टॅब वितरणाचं जे कार्यक्रम आहे, प्रोग्राम आहे, सुरू आहे. आपण आपण यूट्यूबवरती देखील प्रश्न टाकला होता की ज्यांना टॅब मिळालेला आहे त्यांनी आपल्याला कमेंट द्यावी आणि ज्यांना टॅब मिळालेला नाही त्यांनी देखील आपल्याला कमेंट या ठिकाणी द्यावी. तर याच्यामध्ये पुणे जिल्हा असेल तर याच्यामध्ये टॅब मिळालेला आहे, तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये देखील टॅब वितरण झालेलं आहे, परंतु बुलढाणा असेल त्याचबरोबर नागपूर या ठिकाणी देखील टॅब वितरण अद्याप झालेलं नाही आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये देखील टॅब वितरण बाकी आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील टॅब वितरण बाकी आहे. तसेच येथे पाहू शकता की वाशिम येथे मंगळवारपर्यंत टॅब वितरण होणार आहे. तर अशा प्रकारची माहिती आहे. जळगाव येथे देखील टॅब मिळालेला नाही आहे, परभणी येथे देखील टॅब वितरण झालेलं नाही आहे, तसेच अहमदनगर येथे देखील टॅब वितरण झालेलं नाही. अकोलामध्ये सर्वप्रथम टॅब वितरण झालेलं आहे. तसेच पाहू शकता की जळगावमध्ये देखील टॅब मिळालेलं नाही आहे, परभणीमध्ये देखील टॅब वितरण अद्याप झालेलं नाही. तसेच लक्षात घ्या की लातूरमध्ये देखील टॅब वितरण झालेलं आहे, तसेच धुळे डिस्ट्रिक्टमध्ये देखील अजून टॅब मिळालेला नाही आहे. तसेच येथे नाशिक या ठिकाणी देखील टॅब वितरण झालेलं नाही. तसेच सिंधुदुर्ग असेल येथे देखील टॅब वितरण झालेलं नाही आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील टॅब वितरण झालेलं नाही. तसेच अहिल्यानगर या ठिकाणी देखील अनेक विद्यार्थ्यांना टॅब मिळाले नाही आहे. याच्यामध्ये वाशिम जे जो जिल्हा आहे या ठिकाणी सहा जानेवारीला टॅब वितरण होणार आहे. संभाजीनगर या ठिकाणी देखील टॅब वितरण नाही आहे. ठाणे, त्याचबरोबर पाहू शकता की सोलापूर, तसेच येथे जालना असेल तर अशा ठिकाणी देखील टॅब वितरण झालेलं नाही. तर अपेक्षित आहे की विद्यार्थ्यांना एवढी सूचना आहे की येत्या काही दिवसांमध्ये टॅब वितरण होईल आणि तुम्हाला जोपर्यंत टॅब वितरण होणार नाही आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस सुरू होणार नाही. सगळ्यांना टॅब मिळणार एवढं नक्की, फक्त प्रतीक्षा करा. येत्या काही दिवसांमध्ये टॅब वितरणाचा कॉल तुम्हाला येऊन जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.